नमस्कार पालकांनो, बऱ्याच लहान मुलांमध्ये त्यांच्या वागण्याचे अनेक सारे असे प्रश्न असतात की जे प्रश्न पालकांसमोर एक चॅलेंज म्हणून, आव्हान म्हणून असतात. आपण एक गोष्ट लक्षात घेऊयात की लहान मुलं, विशेषतः 1 ते 3-4 वर्षापर्यंतची जी मुलं असतात त्यांचा सेन्सरी प्राधान्यक्रम असतो. कोणत्या ॲक्टिव्हिटीजमध्ये ते कोणत्या प्रकारच्या सेन्सरीचा उपयोग करतील, म्हणजेच डोळ्यांचा, नाकाचा, जिभेचा, कानाचा, त्वचेचा, हे त्यांचं स्वतःचं ठरलेलं असतं. त्यांची आवड, त्यांचा कल यानुसार ते ॲक्टिव्हिटीज करत असतात. आणि ह्या ॲक्टिव्हिटीज जर त्यांना नाही जमल्या किंवा ह्यांच्यामध्ये काही अडथळे आले तर मग त्यांच्या वागण्यामध्ये बदल व्हायला लागतात. असं पहा की काही मुलं ही क्लिंगी असतात, म्हणजे आईवडिलांना चिकटून राहणारी, ज्याला आपण लोंबकळणारं म्हणू, की काही मुलं ही सतत आईवडिलांना मला कडेवर घे किंवा आईला लोंबकळायचं, बाबाच्या मागे लागायचं किंवा त्याच्या खांद्यावर किंवा त्याच्या कडेवर जाऊन बसायचं. अशी जी मुलं असतात त्यांच्यासाठी एक गोष्ट नेहमी काम करते की त्यांना घट्ट मिठीत घ्यायचं, ज्याला आपण म्हणूया टाईट हग तर किंवा डीप प्रेशर हग. हा एक प्रकारचा एक्सरसाइजच आहे. यातून मुलाला सुरक्षित वाटतं. दुसऱ्या प्रकारची मुलं जी ॲग्रेसिव्ह असतात, जी चिमटे काढतात, मारतात, स्वतः लोळण घेतात, डोकं आपटतात, ही आक्रमक मुलं असतात. यांच्या बाबतीमध्ये रोजचे रोज तुम्हाला स्वतःला त्यांच्याबरोबर बसून किमान 5 मिनिटं तरी श्वास घेणं आणि श्वास सोडणं हा जो एक्सरसाइज आहे ब्रिदिंगचा तो करायला हवा आहे. कारण यामुळे मुलांच्या श्वासाला एक प्रकारचा रिदम, एक लय प्राप्त होते. मुलं चिडल्यानंतर त्यांचा श्वासोच्छवास वाढतो, तो नॉर्मल झाल्यानंतर ते शांत होतात. त्याच्यासाठी एक एक्सरसाइज किंवा ब्रिदिंग एक्सरसाइजचा एक बॉल पण असतो जो पोटाच्या समोर ठेवता येतो, फुटबॉलच्या आकाराचा. आणि तो असल्यानंतर अर्थातच पोटाला ज्यावेळेला हवा आत घेतली जाते किंवा सोडली जाते त्यावेळेला निश्चितपणे काही अडथळा निर्माण होतो आणि मग त्याला सांभाळून कसा श्वास घ्यायचा आणि सोडायचा हेही मुलांना कळतं. तिसरं जे आहे ते मूल असतं हायपर ॲक्टिव्ह असू शकतात. काही मुलं जी अतिशय उत्तेजित असतात, नेहमी अतिउत्साहात असतात, अशा मुलांसाठी आपण अशा प्रकारचे खेळ त्यांना दिले पाहिजेत की जे सरळसोट नाही आहेत, ज्याच्यामध्ये ट्विस्ट अँड टर्न्स आहेत, म्हणजे उड्या माराव्या लागतील किंवा मग पळावं लागेल किंवा काही गोष्टी त्यांना चढावं लागेल. अशा प्रकारे सतत काही ना काहीतरी त्यांच्या हालचालीमध्ये बदल असणाऱ्या खेळांमुळे त्यांची ऊर्जा, त्यांची शक्ती कामाला येते. काही मुलं इरिटेबल असतात, याचा अर्थ ते खूप सेन्सिटिव्ह असतात. एखादी गोष्ट जमली नाही की ते चटकन माघार घेतात. अशा मुलांसाठी स्विंग्स म्हणजे झोके किंवा स्पिनिंग, स्पिनिंग म्हणजे भोवरा टाईप सतत गोल गोल फिरणारं, अशी खेळणी काय करतात, त्या मुलांचं लक्ष तिथे बरोबर वेधून घेतात, त्यांची एकाग्रता तिथे निर्माण होते आणि मग ही मुलं जी असतात ती थोडंसं त्यांच्या या वागण्यातून बाहेर पडायला त्यांना मदत होते.
काही मुलंही खूप लाऊड असतात, आरडाओरडा करतात, खूप गोंधळ घालतात, अनकंट्रोलेबल असतात. अशा मुलांना जर शांत करायचं असेल तर चिकणमाती, ज्याला आपण म्हणूया प्लेडो, तो जर असेल चिकणमातीचा खेळ, तर त्याच्यासाठी थोडंसं त्या प्लेडोला मळावं लागतं, ताकद लागते किंवा त्यांना मजा येते त्याच्यातनं काही वेगवेगळ्या गोष्टी तयार करण्यासाठी. त्यांच्याकडे शक्ती असते आणि ती शक्ती ते शरीरातल्या वेगवेगळ्या अवयवांच्या माध्यमातून आपल्यापुढे सादर करत असतात. सहाव्या प्रकारची मुलं ही ओव्हर स्टिम्युलेटेड म्हणजे तडतडी आणि चळवळी मुलं असतात. शिवाय चिंतातूर असू शकतात, त्यांना खूप जास्त स्ट्रेस पण असू शकतो. अशा मुलांसाठी आपल्याला कोझी स्पेस म्हणजे शांत जागा, निवांत जागा लागते. ह्या मुलांना जर आपण म्युझिक थेरपीचा उपयोग केला, एखाद्या ठिकाणी निवांत म्युझिक लावून तिथे बसवलं किंवा आपण जर एखाद्या रिलिजियस जागी, म्हणजे आपण देवासमोर संध्याकाळी दिवा लावतो, तिथे बसण्याची सवय, तिथे एखादं स्तोत्र म्हणण्याची सवय, त्यामुळे होईल काय की एका ठिकाणी स्थिर बसण्याची मनाला आणि शरीराला सवय लागेल. त्यांच्या मनामध्ये एक प्रकारची सुरक्षिततेची भावना येईल. म्हणून मग त्यांचा स्वतःचा टेंट किंवा तंबू किंवा कॅनोपी पण आपण करू शकतो. लक्षात घ्या, प्रत्येक मूल हे वेगळं आहे, त्याच्या गरजा वेगळ्या आहेत, त्याच्या सेन्सरी सिस्टीम्स वेगवेगळ्या आहेत आणि त्याचा प्राधान्यक्रम आणि कल वेगळा आहे. म्हणून आपल्याला प्रत्येक मुलाच्या बाबतीत त्याचा कल कोणत्या पद्धतीने आहे, तो कोणत्या प्रकारची इंद्रियांचा वापर करण्याची इच्छा व्यक्त करतो आहे किंवा वापरतो आहे, त्याचा कल त्या पद्धतीचा आहे, हे पाहून त्याप्रमाणे त्या मुलाला तशा खेळांमध्ये, तशा एक्झरसाईजमध्ये, तशा ॲक्टिव्हिटीजमध्ये आपल्याला गुंतवायला हवं. धन्यवाद.